भारत असा देश आहे जिथे लोक सर्वात जास्त जुगाडू आहेत. तुम्ही कोणत्याही परिसरात किंवा रस्त्यावर गेलात तर तुम्हाला तिथे कोणीतरी जुगाड मांडताना नक्कीच दिसेल. आणि आपण हे असं म्हणत नाही, याची उदाहरणं सोशल मीडियावर पाहायला मिळतात. दर काही दिवसांनी जुगाडाशी संबंधित काही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. तुम्ही इंस्टाग्राम, ट्विटर आणि फेसबुक सारख्या प्लॅटफॉर्मवर सक्रिय असाल तर तुम्हीही असे अनेक व्हिडिओ पाहिले असतील. आणि जर तुम्ही पाहिली नसेल तर ही बातमी नक्की पहा. आपणा सर्वांना माहीत आहे की उन्हाळ्यात लोक जास्त थंड पदार्थ खातात. उसाचा रस देखील यापैकी एक आहे. लोक रस्त्यावरून जाताना उसाचा रस नक्कीच पितात. त्यामुळे उन्हाळ्यात अनेकजण उसाचा रस विकण्यास सुरुवात करतात. दरम्यान सोशल मीडियावर एक आश्चर्यकारक व्हिडिओ व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये एका व्यक्तीने जुन्या वाहनात उसाचा रस काढण्याचे यंत्र बसवलेले दिसत आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. हा video micro blogging platform X पूर्वीचे ट्विटरवर छपरा जिला नावाच्या खात्यासह शेअर करण्यात आला आहे.